आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुल्ला काना काजी का जय वीर शिवाजी ना मुल्ला काना काजी का जय वीर शिवाजी का ना मुल्ला काना काजी का जय वीर शिवाजी का. पाकिस्तान मुर्दाबाद.
नमस्कार, आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज. जम्मू काश्मीर पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाजाच्या वतीने पाचोरा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. बंदमध्ये व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने आपले दुकानं बंद ठेवून या हल्ल्याचा निषेध केला. जारगाव चौफुली ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणाबाजी करत मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात जम्मू काश्मीर पहलगाम गोळीबारात मृत्यू झालेल्या हिंदू पर्यटकांना श्रद्धांजली देण्यात आली. यावेळेस विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक यांच्या वतीने मोर्चादरम्यान चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
ना मुल्ला काना काजी का ना मुल्ला काना काजी का पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, हिंदुओं पर अत्याचार करने वालों को गोली मारो साले को. हिंदुओं पर अत्याचार करने वालों को गोली मारो साले को. हिंदुओं पर अत्याचार करने वालों को गोली मारो साले को. देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल. हम बजरंग दल के जीते हैं, हम बजरंग दल के जीते हैं. पाकिस्तान मुर्दाबाद.